आधुनिक युगातील गरज म्हणून रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे उपाध्यक्ष श्री उत्तमभाई पालंडे यांच्या पुढाकाराने योगेश ठाकूर सरांकडून नवीन लॅपटॉप व प्रिंटर रायगड जिल्हा परिषद देवपाडा शाळेला भेट. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्ल्यू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. आपण ज्या शाळेत शिकलो अशा जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थीसुद्धा घडला पाहिजे या हेतूने नेहमी सामाजिक बांधिलकी जपत शाळेसाठी काहीतरी उपक्रम करावा हा निर्मल हेतू असतोच. अशातच देवपाडा गावचे ग्रामस्थ तातू विरले यांनी त्यांच्या गावातील शाळेस लॅपटॉप व प्रिंटर मिळावी अशी विनंती केली होती. त्यानुसार त्यांचे मित्र योगेश ठाकूर सरांनी त्यांच्या दानशूर स्वभावामुळे तात्काळ होकार दिला आणि आज त्या दोन्ही वस्तू देवपाडा येथील रायगड जिल्हा परिषद शाळेत सुपूर्द करण्यात आल्या. या कार्यक्रमात सौ प्राजक्ता ठाकूर, वेद ठाकूर, तातुराम विरले, माजी सरपंच हरिश्चंद्र निरगुडा, भालचंद्र विषय, दशरथ पारदी, दीपक पालांडे, बापू तुपे, शिक्षण समितीच्या उपाध्यक्ष अपर्णाताई राणे, पोलीस पाटील विजय राणे तसेच शाळेचे मुख्याध्यापक दरोडा सर, म्हसे सर तसेच इतर शिक्षक वर्ग आणि मान्यवर यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.